बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. राज्यातील अडीच कोटी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. प्रत्येक कुटुंबाला आधार देणाऱ्या लाडकी बहीण योजनेमुळे विरोधकांना धडकी भरली आहे, असा टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Kolhapur आतील मेळाव्यात लगावला. लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, उलट टप्प्याटप्प्यानं या योजनेच्या अनुदानात वाढ केली जाईल, अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. या योजनेत खोडा घालणाऱ्या सावत्र भावांना कोल्हापुरी जोडा दाखवा अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी विरोधी पक्षांवर हल्लाबोल केला. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना झालेल्या कारभाराचा खरपूस समाचार घेतला.
महायुती सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली आहे. सतरा ऑगस्ट रोजी राज्यातील एक कोटी दहा लाख महिलांच्या बँक खात्यावर जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये जमा झालेत. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत Kolhapur च्या तपोवन मैदानावर वचनपूर्ती मेळावा पार पडला. सभास्थळी आगमन होताच तीनही नेत्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. नामदार शिंदे, फडणवीस आणि पवार यांच्यावर महिलांनी फुलांच्या पाकळ्या उधळल्या. उपस्थित महिलांना अभिवादन करत तीनही नेते व्यासपीठावर आले. त्यानंतर नवदुर्गा पूजन आणि महाराष्ट्र गीतानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलताना विरोधकांवर चांगलीच टोलेबाजी केली. तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्यांना दीड हजार रुपयांची किंमत कळणार नाही, पण काटकसर करून संसाराचा गाडा चालवणाऱ्या महिला भगिनींना हातभार मिळणार आहे. या योजनेसाठी राज्याच्या तिजोरीत तेहतीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, उलट टप्प्याटप्प्यानं या योजनेच्या अनुदानात वाढ केली जाईल, अशी घोषणा मुख्यमंत्री शिंदे यांनी केली. विघ्नसंतोषी विरोधकांनी या योजनेविषयी अपप्रचार करून कोर्टबाजी केली. ही योजना बंद पाडण्याचा प्रयत्न केला, पण महिला भगिनींनी त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. मोठ्या संख्येनं महिलांनी अर्ज भरले. आता महिलांच्या बँक खात्यावर दोन महिन्याचे तीन हजार रुपये जमा झालेत. त्यामुळे विरोधकांना पोटशूळ उठला असून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे विरोधकांना धडकी भरल्याची टोलेबाजी मुख्यमंत्र्यांनी केली.
हे असं प्रत्येक वेळेला या ठिकाणी त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यांना आता कळलंय की आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या बहिणी रस्त्यावर उतरल्यानंतर पुढं काय आपलं खरं नाही. कारण लोकसभेमध्ये त्यांनी असंच खोटं नाटक सांगून, खोटं नरेटिव्ह पसरवून, अमकं होणार तमकं होणार, हे होणार ते होणार करून काही लोकांना दिशाभूल केली. काही आम्हाला आपल्याला एवढंच सांगतो की या अशा सावत्र भावांना कोल्हापुरी खोडा घालणाऱ्या या सावत्र भावांना कोल्हापुरी जोडा तुम्ही दाखवणार की नाही? दाखवणार की नाही?
आणि म्हणून असाच जोडा दाखवायला लागेल तर ते पुन्हा तुमच्या मध्यामध्ये येणार नाही. किती काही केलं तरी सुद्धा तुमची ही लाडकी बहीण योजना रद्द होणार नाही म्हणजे नाही.
महिलांना थेट लाभ देणाऱ्या या योजनेत खोडा घालणाऱ्या विरोधकांना कोल्हापुरी जोडा दाखवा अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी हल्लाबोल केला. तसंच बँक खात्यात पुरेशी शिल्लक नसल्याच्या कारणावरून दंड म्हणून लाडक्या बहीण योजनेचे पैसे कपात करणाऱ्या बँकांवर कारवाई करण्याचा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिला. तसंच Kolhapur आत मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ करण्यासाठी सरकार सकारात्मक असल्याचं मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा सांगितलं. शक्तीपीठ महामार्गाबद्दलही त्यांनी भाष्य केलं. भूमिपुत्रांच्या विरोधात जाऊन कोणताही प्रकल्प रेटला जाणार नाही असं सांगत शक्तीपीठ महामार्गाला स्थगिती दिल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही आज जोरदार फटकेबाजी केली. नारी शक्ती अर्थव्यवस्थेच्या मुख्य प्रवाहात आली तरच देश विकसित होईल हा विचार घेऊन महिलांना सक्षम करण्यासाठी केंद्र आणि राज्य शासन विविध योजना राबवत आहे असं फडणवीस यांनी म्हटलं. त्याचवेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच्या महाविकास आघाडीच्या अडीच वर्षाच्या कारभाराचा नामदार फडणवीस यांनी खरपूस समाचार घेतला. ठाकरे सरकारच्या काळात अनेक योजनांना स्थगिती दिली गेली. महाविकास आघाडी पुन्हा सत्तेत आली तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करतील अशी टीका उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी केली. येणाऱ्या काळात राज्यात साडेबारा हजार मेगावॅट सोलर ऊर्जा प्रकल्प उभारला जाईल. त्यातून शेतकऱ्यांना दिवसा मोफत वीज दिली जाईल. उपसा सिंचन योजना सोलर ऊर्जेवर चालवल्या जातील असं नामदार फडणवीस यांनी सांगितलं.
आत्ताच अजितदादांनी सांगितलं, आमच्या शेतकऱ्यांकरता त्या ठिकाणी आम्ही विजेचं बिल माफ केलेलं आहे. आणि आता आपल्याकडे ज्या उपसा सिंचन योजना आहेत, या उपसा सिंचन योजनांना देखील त्या ठिकाणी आम्ही आता योजना आणून त्यांना सोलरवर आणतो आणि त्याचा खर्च देखील अतिशय कमी करायचा आणि शेतकऱ्यांवर त्याचा बोजा पडणार नाही. ज्या सहकारी योजना आहेत त्यांना देखील त्या ठिकाणी सोलरवर आणायचं आणि त्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांवर देखील बोजा पडणार नाही, अशा प्रकारची योजना आपण आणलेली आहे. आणि साडेबारा हजार मेगावॅट सोलारचं काम आपण सुरू केलेलं आहे. येत्या दोन वर्षामध्ये आमच्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज देण्याचा आमचा निर्णय आहे आणि तीही मोफत वीज आम्ही द्यायला सुरुवात केलेली आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या धडाकेबाज भाषणात महिला सक्षमीकरणासाठीच्या योजनांची माहिती दिली. सामाजिक न्याय हाच महाराष्ट्राच्या विकासाचा मुख्य पाया असून समाजातील सर्व घटकांना न्याय देण्याचं काम महायुती सरकार करतंय. लाडकी बहीण योजनेविषयी काही हौसे नवसे अविश्वासाचं वातावरण तयार करतायत, पण त्यांच्या अपप्रचाराला बळी पडू नका असं आवाहन अजितदादांनी केलं.
नियमित कर्ज फेडणाऱ्या उर्वरित शेतकऱ्यांना लवकरच प्रोत्साहन अनुदानाची रक्कम दिली जाईल, अशी त्यांनी घोषणा केली. महाराष्ट्र लोकसेवा आयोग ही स्वायत्त संस्था आहे, तरीही विरोधी पक्षातील काही नेते आणि आमदार जाणीवपूर्वक सरकारची बदनामी करण्यासाठी विद्यार्थ्यांना भडकावत असल्याची टीका नामदार अजित पवार यांनी केली.
आत्ता आमच्या एम पी एस सीची मुलं ही पुण्यामध्ये आंदोलन करत होती. आम्ही त्यांना निरोप पाठवत होतो की बाबांनो, एम पी एस सीला स्वायत्तता दिलेली आहे, त्याच्यात आम्हाला हस्तक्षेप करता येत नाही. तरी देखील जाणीवपूर्वक विरोधी पक्षाचे काही नेते, आमदार त्यांना भडकवत होते, सरकार होऊन देत नाही. अरे बाबा, सरकार का होऊन देणार नाही? जर आमच्या मुलांना एम पी एस सीच्या वेगवेगळ्या परीक्षा देताना त्याच्यात त्यांना यश मिळणार असेल तर का होऊन देणार नाही? तरी देखील त्यामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी, सरकारने लक्ष घातलं आणि आजच त्या सगळ्या एका दिवशीच्या परीक्षा ह्या पुढं ढकललेल्या आहेत. एक पंचवीस तारखेला पेपर होईल, दुसरा नंतरच्या तारखेला होईल, हे एम पी एस सीने जाहीर केलेलं आहे. माझी विनंती आहे, निवडणुका जशा जवळ यायला लागल्यात तसं विरोधकांच्या पोटात दुखायला लागलंय.
यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ, नामदार उदय सामंत, खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांची भाषणं झाली. व्यासपीठावर उच्चतंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik, आमदार प्रकाश आबिटकर, राजेश पाटील, राजेंद्र पाटील यड्रावकर, सदाभाऊ खोत, माजी आमदार अमल mahadik, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शौमिका mahadik, माजी खासदार संजय मंडलिक, निवेदिता माने, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्यासह महायुतीतील प्रमुख नेते आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.